फिल्डिंग लावणारे आणि आठ नंबर तासावले सुटला. भव्य आणि दिव्य अशा नामदार केसरी मैदानातील सेमी फायनल दोन सुटला. अतिशय सुंदर विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकर. अलीकडं विशाल, पलीकडं तिकडं छोट्या, खालचा आणि वरचा निकाल बघून निकाल दिला जाणार आहे. आता कुणी बोटवर करू नका. अखिल भारतीय बैलगाडी संघटना हवेली तालुका पुरंदर तालुका पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष थर्ड अंपायर आहेत, ते निकाल व्यवस्थित बघून देणार आहेत. तर असं सांगा.
व्यवस्थित स्क्रीनवरती बघा आणि मगच पंच या ठिकाणी निकाल आणून द्या. कन्फर्म सांगा, व्यवस्थित बघा. कन्फर्म पुकरायचं का? सेमी फायनल दोनचा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल आहे. फायनल साठी पात्र ठरलेली गाडी सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी श्री पंडित दादा मोडक वडकी या गाडीचा फायनल साठी एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि क्वार्टर फायनल साठी पात्र ठरलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी जननी माता प्रसन्न निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा क्वार्टर फायनल साठी एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.